नमस्कार, मी रंजना, माझ्या अन्नपूर्णा रेसिपी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. आज आपण वांग्याचे काप करणार आहोत. इथे मी एक मोठं वांगं घेतले आणि याचे असे गोल चकत्या करून घेतलेत आणि वांगी काळी पडू नये म्हणून पाणी ठेवलेत. आता आपण सुरुवात करूया. एक चमचा तांदळाचं पीठ घेतले, एक चमचा बारीक रवा घेतला आहे, एक चमचा एक छोटा चमचा लाल तिखट घेतले, छोटा चमचा धणे पावडर घेते, अर्धा चमचा हळद घेते, चवीपुरतं मीठ घेते. हे आपण आता सगळं मिक्स करूया आणि वांग्याला हे असं लावून घ्यायचं आहे. गॅसवरती मी तवा गरम करायला ठेवला आहे. एक चमचा तेल तेल टाकून घेते. तेल गरम झाले, आपण हे वांगी टाकून घेऊया आता. छान लागतात वांगी अशी चपातीबरोबर, भाकरीबरोबर आणि करायला सोपी आणि लवकर होतात. तेल टाकून घेऊया आपण. खालच्या साईडने पाच मिनटं भाजून घेऊया हे. वांगी फ्राय झाले त्याशी वांगी फ्राय केलेली, वांग्याचे काप करून वांगी फ्राय केलेली चपातीबरोबर भाकरीबरोबर छान लागतात आणि लवकर होतात, पटकन तयार होतात, टेस्टीही लागत आहे. माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईबर करा. धन्यवाद.